ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुढारलेल्या मराठा जातीची घुसखोरी थांबवा, गुहागरमध्ये ओबीसी बांधवांचा विराट मोर्चा. कुणबी ओबीसींच्या आरक्षणात पुढारलेल्या मराठा जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होणारी घुसखोरी थांबवण्याबाबत तसेच इतर ओबीसींच्या मागण्यांसंदर्भात ओबीसी संघर्ष समन्वय समितीच्या गुहागरच्या वतीनं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना गुहागर तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं.
निवेदन देण्याअगोदर गुहागर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय गुहागरपर्यंत हजारोच्या संख्येने विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये ओबीसी संघर्ष समन्वय समिती गुहागरचे अध्यक्ष पांडुरंग पाते, सरचिटणीस निलेश सुर्वे, माजी नगराध्यक्ष राजेश पेंडल, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्राताई ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम निवाते, गौरव वेल्हाळ, कुणबी समाज उन्नती संघ मुंबई तालुका गुहागर सरचिटणीस प्रदीप बेंडल, दीपक कनगुटकर, भंडारी समाज तालुका अध्यक्ष नवनीत ठाकूर, तेली समाज तालुका अध्यक्ष प्रकाश झगडे, माजी सभापती विलास वाघे, अजित बेलवलकर, प्रदीप सुर्वे, सुजाता बागकर, प्रांजल कचरेकर, पूजा कारेकर, संजय पवार, प्रथमेश पाडेकर, धनश्री मांजरेकर, मानसी शेट्टे, अपूर्वा पारगुडे, अनंत पागडे, श्रावणी पागडे, प्रमेय आर्यमाणे, प्रदीप सुर्वे, अनिल घाणेकर, वैभव आदवडे, महादेव वणे, समीर डिंगणकर, विलास वाघे, लक्ष्मण शेठ शिगवण यांच्यासह ओबीसीतील सर्व समाज बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते. एकूण पंधरा मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.